सातारा शहरात एक धक्कादायक घटना घडली असून या घटनेनं संपूर्ण जिल्हा हादरून गेला आहे. बसप्पा पेठ करंजे परिसरात घटना घडली आहे. एका माथेफिरू तरुणाने एका शालेय अल्पवयीन मुलीवर एकतर्फी प्रेमातून तिच्या गळ्याला चाकू लावून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. जेव्हा त्या तरुणाने हे कृत्य केलं त्यावेळी तेथे उपस्थित नागरिकांनी त्या तरुणाची समजूत काढण्याचा प्रयत्नही केला. मात्र तो माथेफिरू तरुण कोणाचेही काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याच्याकडे चाकू असल्याने युवतीच्या जीवास धोका असल्याने ओळखून सातारा शहर पोलीस ठाण्याचे गोपनीय पोलीस कर्मचाऱ्यांनी प्रसंगावधान राखत शिफ्तीने युवकास ताब्यात घेतले. यावेळी जमावाने संबंधित युवकाला बेदम चोप दिला. या तरुणाकडून यापूर्वी सुद्धा पीडित मुलीला त्रास देण्याचा प्रयत्न झाला होता. या घटनेवेळी तेथे उपस्थित असलेल्या नागरिकांमुळे त्या मुलीचा जीव वाचला. पुढील कारवाई पोलीस करत आहेत. The best thing team, Satara.
नाही, याच्यामध्ये अ, करंजे या गावात पोस्ट शाहूपुरी हद्दीत अ, एक अठरा वर्षापेक्षा कमी असलेली मुलगी जी शाळेतनं आली होती, तिच्या अ, स्कूल बसमधनं ते उतरली असताना त्याच्या बाजूलाच राहणारा आणि आधी त्यांच्याच ह्याच्यात राहणारा एक आर्यन वाघमळे नावाचा मुलगा आहे, जो अठरा वर्ष कंप्लीट केलं आहे त्याने जस्ट, आणि तो स्व शिकतो कुठेतरी बारावीला. तर त्याचं एकतर्फी प्रेम होतं. त्यांनी मग माझ्याशी बोल हे कर म्हणून तिला चाकू लावला आणि मग बाजूला फ्लॅटमध्ये घेऊन जाऊन मग म्हणजे एका अपार्टमेंटच्या खाली जाऊन त्याचं म्हणणं होतं तू माझ्याशी प्रेम कर, एकतर्फी प्रेमात ना. त्याने हा चाकू दाखवून तिला ॲबडक्शन केलं होतं, धमकी देत होता. मग तिथलेच स्थानिक आणि यांनी पोलिसांना कळवलं, स्थानिक आले, पोलीस आले आणि त्याला ओव्हरपॉवर करून अटक करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये आम्ही या व्यक्ती म्हणजे मुलाविरुद्ध आर्यन वाघमारे विरुद्ध वाघमळे विरुद्ध पोक्सो, कारण ती मुलगी अठरा वर्षापेक्षा छोटी आहे, ॲबडक्शन, विनयभंग, हत्यार कायदा, जखमी करणे म्हणजे गंभीर दुखापत करणे अशा प्रकारची कलमं लावून गुन्हा दाखल करत आहोत. पोस्ट शाहूपुरीला आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.